नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, नवरा बायको हे भावनेने गुंफलेले घनिष्ठ नाते असते. त्यांच्यामध्ये वादविवाद, रुसवे फुगवे हे चालूच असते. पण कधीकधी हे विकोपाला जाते आणि दोघांमध्ये अबोला निर्माण होतो, दुरावा निर्माण होतो. अशावेळी दोघांनीही एकमेकांना समजावून सांगायला हवे. तू आणि मी कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. तू आणि मी दोघांमध्ये अजून कोणी कशाला हवं? दोघांमधलं अंतर आपल्या दोघांनीच कापायला हवं. तुझ्यासाठी मी, माझ्यासाठी तू असायला हवं. रडणं रुसणं खूप झालं, आता दोघांनीही हसायला हवं. काट्यावर चालून रक्ताले पाय, दोघांनीही फुलंच आता वेचायला हवं. माझी स्पेस तुझी स्पेस वेगळी नको पुढे, एकाच स्पेसमध्ये दोघांनीही एकत्र मावायला हवं. रस्ता अजून खूप आहे, दोघांनीही हाती हात धरायला हवं. तुझं पाऊल माझं पाऊल सोबत सोबत पडायला हवं. आनंदात जगण्यासाठी दोघांनीही आता साथ साथ चालायला हवं. तू आणि मी दोघांमध्ये अजून कोणी कशाला हवं? दोघांमधलं अंतर आपल्या दोघांनीच कापायला हवं. दोघांमधलं अंतर आपल्या दोघांनीच कापायला हवं. मित्रांनो, सुखाने संसार करायचा असेल तर दोघांनी विचार करून दोन पावले मागे सरकण्याची तयारी दाखवून संसार केला पाहिजे. एकमेकांना गुणदोषासह स्वीकारून आनंदाने जगलं पाहिजे. तुम्हाला काय वाटतं? कविता आवडली असेल तर कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.